10 नियम जे तुम्हाला इग्नोर करायला शिकवतील. माणूस आयुष्यात खूप काही सहन करू शकतो, अपमान, फसवणूक किंवा कठीण परिस्थितीसुद्धा. पण जर कोणी त्याला दुर्लक्षित केलं तर ती गोष्ट त्याला सगळ्यात जास्त वेदना देते. खरं सांगायचं तर माणसाला तेव्हा जास्त त्रास होतो जेव्हा त्याच्या अस्तित्वाकडे दुर्लक्ष केलं जातं. आणि म्हणूनच आजच्या या धावपळीच्या जगात दुर्लक्ष करण्याची कला शिकणं फक्त गरजेचं नाही, तर एक जबरदस्त आणि धोकादायक शस्त्र आहे. आपण दररोज किती नकारात्मकता, ताणतणाव आणि अनावश्यक वादांमध्ये अडकतो हे सांगता येणार नाही. लोक आपल्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. लोकांनी आपल्याला गोंधळात टाकायचं, आपली ऊर्जा झपाट्याने लुटायची पूर्ण तयारी केलेली असते. पण तुम्हाला माहीत नसेल की कधी, कोणाला आणि कसं इग्नोर करायचं, तर हळूहळू तुम्ही तुमच्या खऱ्या मार्गावरून दूर होऊ लागता. पण जो माणूस इग्नोर करण्याची कला चांगली आत्मसात करतो तोच खरा खेळाडू ठरतो. तो माणूस आपला फोकस जपतो, आपलं ध्येय गाठतो आणि जगाच्या गर्दीतून वेगळा ठसा उमटवतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे 10 पद्धती ज्या तुम्हाला खऱ्या अर्थाने इग्नोर करणं काय असतं ते शिकवतील. फक्त शांत बसणं किंवा एखाद्याला उत्तर न देणं म्हणजे इग्नोर करणं नाही. खरं तर इग्नोर करणं असं असतं ज्यामुळे समोरच्याला कितीही मोठा इगो असेल तरीही तो आतून मोडून जातो. मानसिकदृष्ट्या तो इतकं त्रस्त होतो की स्वतःशीच लढायला लागतो. हेच खरे मानसिक शस्त्र असतं. कुठलीही भांडण न करता, कुठलेही शब्द न वापरता समोरच्याला विचारात गोंधळात टाकण्याचा मार्ग. विचार करून बघा, अपमान हा माणसासाठी वाईट असतो, पण जेव्हा कोणी आपल्याला पूर्णपणे दुर्लक्षित करतं तेव्हा त्या वेदना अनेक पटीने वाढतात. आणि जर तुम्ही ही कला शिकली तर लोक तुमच्याच मागे येऊ लागतील. तुम्ही फक्त मानसिक शांतता राखणार नाही, तर त्या गर्दीपासून वेगळे उभे राहाल. ती गर्दी जी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर प्रतिक्रिया देते, प्रत्येक वादात उडी मारते आणि आपली ऊर्जा वाया घालवते. पण तुम्ही वेगळे असाल आणि हाच वेगळेपणा तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. तर मित्रांनो, तयार व्हा इग्नोर करण्याची ही जबरदस्त कला शिकायला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तेव्हाच सगळ्या गोष्टी नीट समजतील. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नंबर 1, मानसिक शस्त्र म्हणजे इग्नोर करणं. माणसाला सगळ्यात जास्त वेदना तेव्हा होतात जेव्हा त्याच्या अहंकाराला ठेस पोहोचते आणि ही ठेस सर्वात खोलवर असते जेव्हा कोणी त्याला दुर्लक्षित करतं. विचार करा, तुम्ही एखाद्या माणसाकडे एवढं लक्ष देता, त्यासाठी नेहमी उपलब्ध असता, त्याच्या लहान गरजेसाठीही लगेच धावून जाता. हळूहळू तुमची ही उपलब्धता त्याला खास वाटत नाही. उलट खरं तर असंही होतं की तोच माणूस तुमच्या उपस्थितीने त्रासून जातो.
त्याला तुमची किंमत कळतच नाही आणि जिथे तुमचा सन्मान नाही तिथे जाऊ नका. कारण जो माणूस तुमची किंमत करत नाही त्याच्या सानिध्यात राहणं म्हणजे स्वतःची किंमत कमी करणं आहे. अशा वेळेस मानसिक शस्त्र म्हणजे इग्नोर करणं कामात येतं. हे शस्त्र तेव्हा वापरायचं जेव्हा समोरचा माणूस तुमची किंमत करायला विसरतो. त्याला असं वाटतं की तुमच्या असण्याचं काहीच महत्त्व नाही. त्यावेळी तुम्हाला खेळ उलटायचा आहे. त्या माणसाला पूर्णपणे दुर्लक्षित करायला सुरुवात करा. तुमचं आयुष्य एवढं व्यस्त आणि एवढं गुंतवून टाका की त्याला वाटेल की त्याची उपस्थिती तुमच्यासाठी काहीच मोलाची नाही. असं वाटायला हवं की तो तुमच्या आयुष्यात आहे की नाही याने तुम्हाला काही फरक पडत नाही. आता काय होणार? सुरुवातीच्या काही दिवसात त्याला अजिबात फरक पडणार नाही. त्याला वाटेल, अरे थोड्या वेळात तो माझ्याकडे आपोआप परत येईल, माझ्याशी बोलेल, नॉर्मल होईल. तो तुमच्या प्रतिक्रिया बघत राहील. पण हा खरा कसोटीचा काळ आहे. तुम्हाला तुमचे नियम मोडायचे नाहीत. काहीही झालं तरी तुम्हाला पूर्णपणे शांत राहायचंय. त्याच्या आयुष्यात कितीही मोठे कार्यक्रम असोत, तो त्रासातून जात असो किंवा आनंदात बुडालेला असो, तुम्ही कुठेही तुमची उपस्थिती दाखवू नये. लक्षात ठेवा, ही शांतताच समोरच्याला त्रासदायक ठरते. हळूहळू तो माणूस विचार करायला भाग पडेल, शेवटी मी काय केलं, कोणती चूक केली की आता तो मला पूर्णपणे दुर्लक्षित करत आहे. हा प्रश्न त्याला आतून तोडून टाकेल. मूर्खांशी वादविवाद करायचा नाही. त्याला शांततेनेच पराभूत करणं चांगलं. आणि हीच रणनीती इथे काम करते. वादात उगाच अडकून राहायच्याऐवजी तुमचा शांतपणा आणि दुर्लक्ष त्याला आतपर्यंत कमकुवत करेल. माणसाची सगळ्यात मोठी कमकुवत बाजू म्हणजे अटेन्शन असतं. जसं तुम्ही त्याच्याकडे लक्ष देणं थांबवाल, त्याला अटेन्शन देणं सोडणार, तेव्हा तो आतून स्वतःला रिकामा समजायला लागेल आणि मग खरा खेळ सुरू होईल. तो स्वतः विचार करायला लागेल की आता त्याला तुमच्याकडे यावं लागेल. आता त्याच्याच प्रयत्नांनी तुमचं लक्ष पुन्हा स्वतःकडे खेचायचं असेल. आणि हाच तो क्षण असतो जेव्हा त्याचा घमंड मोडतो आणि तुमच्या इग्नोर करण्याच्या ताकदीचा परिणाम दिसायला लागतो. नंबर 2, गरजेपेक्षा जास्त सरळपणा माणसाचा नाश करतो. एक गोष्ट नीट लक्षात ठेवा, या जगात गरजेपेक्षा जास्त सरळ माणूस सगळ्यात आधी फसतो. हा काही विनोद नाही, ही जीवनाची खरी सत्यता आहे. आंधळेपणाने लोकांवर विश्वास ठेवू नका, नाहीतर लोक तुमचा फायदा घेतात. इथं प्रत्येकजण स्वतःच्या फायद्याचाच विचार करतो. जोपर्यंत तुम्ही कुणाच्या कामाचे असता तोपर्यंत त्याच्यासोबत असता. पण जेव्हा तुम्ही नकार देणं शिकता, जेव्हा तुम्ही नाही म्हणायला सुरुवात करता, तेव्हा लोक बदलतात. जे कधी तुम्हाला आपलं म्हणायचे ते आता तुमच्यापासून दूर राहायला लागतात.
जर तुम्ही दरवेळी सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला तर लोक तुम्हाला माणूस नाही, वापरण्याची गोष्ट समजतील. ते तुम्हाला वापरतात तोपर्यंत, जेव्हापर्यंत तुम्ही शांत बसत राहता, झुकत राहता आणि ठीक आहे असं म्हणत राहता. पण ज्या दिवशी तुम्ही स्वतःसाठी उभं राहायला सुरुवात केली, त्याच दिवशी लोक म्हणतील, अरे याला आता ॲटिट्यूड आला आहे. पण खरं तर तो ॲटिट्यूड नसतो, तो सेल्फ रिस्पेक्ट असतो, जो तुम्ही उशिरा पण योग्य वेळेत शिकलेले असता. आणि त्या वेळेला तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकावी लागते, ती म्हणजे इग्नोर करणं. जर कोणीतरी तुमच्याबद्दल चुकीचं बोलत असेल, तुम्हाला दुर्लक्षित करत असेल, तर त्याला उत्तर देऊन आपली ऊर्जा वाया घालवू नका. दुर्लक्ष करणं हा सगळ्यात योग्य प्रतिसाद आहे. जो माणूस सगळ्यांसाठी स्वतःला उपलब्ध ठेवतो तो कधीही उंचीवर पोहोचू शकत नाही. त्यामुळे जितक्या लवकर तुम्हाला हे समजेल की सरळपणा गरजेचा आहे, पण मर्यादित प्रमाणात, तितक्याच लवकर तुम्ही स्वतःची इज्जत कशी करायची तेही शिकून घ्याल. तिसरी गोष्ट म्हणजे the silent strategy, जेव्हा शांतता हत्यार बनते. मित्रांनो, जेव्हा आपण कुणालाही नजरअंदाज करतो, म्हणजेच खरंच पूर्णपणे दुर्लक्षित करतो, मग सुरू होतो एक सायलेंट सायकोलॉजिकल वॉर. बाहेरून सगळं शांत वाटतं, पण त्या माणसाच्या मनात एक वादळ उडू लागतं. जो माणूस आधीपर्यंत स्वतःला ताकदवान समजायचा, तो आता स्वतःलाच प्रश्न विचारू लागतो, अखेर त्यानं काय केलं की आता तुम्ही त्याला पूर्णपणे दुर्लक्षित करत आहात? त्याच्या मनात शांततेचं कुठलंही उत्तर नसतं आणि हाच त्याचा सर्वात मोठा हातोडा असतो. ही शांतता समोरच्या माणसाच्या मनाला आतून खात जाते. जेव्हा तुम्ही कुणाशीही भांडतात तेव्हा त्याला एक संधी दिली जाते उत्तर द्यायची, पण जेव्हा तुम्ही शांत बसता आणि त्याला पूर्णपणे दुर्लक्षित करता तेव्हा तो व्यक्ती स्वतःच्या प्रश्नात गुंतून पडतो आणि हीच खरी शिक्षा असते. युद्ध नेहमी तलवारीनेच लढलं जात नाही. अनेक वेळा शांतता सर्वात धारदार शस्त्र ठरते. जो माणूस ओरडतो, भांडतो, तो खरं तर स्वतःला हलकं करत असतो. पण जो माणूस शांत असतो तो सगळं पाहतो, समजून घेतो आणि आतल्या आत समोरच्याला मोडत असतो. जेव्हा तुम्हाला कळतं की कोणी तुमच्याशी खेळ खेळत आहे, तुमच्या पाठीवर वार करत आहे, अशा वेळी वाद घालण्यापेक्षा त्याला दुर्लक्ष करून स्वतःमध्ये अजून ताकदवान होणं चांगलं असतं. तुमची शांतता त्याच्या डोक्यात असं युद्ध सुरू करते की तो स्वतःशी लढत राहतो. तो सतत स्वतःला प्रश्न विचारतो, मग स्वतःच त्याला उत्तर शोधावे लागते आणि हा खेळ त्याच्या मनाची शांती हरपवतो. कारण त्याला माहीत असतं की त्याने काहीतरी चुकीचं केलं आहे, पण त्याला कळत नाही की तुम्ही इतके शांत का आहात.
हीच शांती त्याची सर्वात मोठी कमजोरी बनते. लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्ही कोणाला उत्तर देणं बंद केलं, लक्ष देणं थांबवलं, त्या दिवशीपासून समोरच्याचा खेळ संपतो. प्रत्येक क्षण, प्रत्येक वळणावर आधी तो तुम्हाला दुर्लक्ष करायचा, कारण तुम्ही नेहमी त्याच्या मागे धावत होतात, प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देत होतात. पण आता जेव्हा तुम्ही त्याला शांतपणे, कुठल्याही रागाशिवाय, कुठल्याही प्रतिक्रिया न देता दुर्लक्षित करताय, तेव्हा त्याला स्वतःवर शंका येऊ लागते. आता तो स्वतःला न्यायालयात उभा असलेला समजतो, जिथं कुणी न्यायाधीश नाही, कुणी वकील नाही, फक्त त्याची स्वतःची विचारसरणी आणि अपराधबोध असतो. आता तुम्ही त्याला इथे ते इंधन देत नाही ज्यामुळे तो तुम्हाला वारंवार दुखवू शकतो. तर शेवटची रणनीती काय आहे? त्याला त्याच्या जागेवर सोडून द्या. तो तुमच्या आयुष्यात आहे की नाही याचा तुम्हाला फरक पडू नये असं वाटायला हवं. जेव्हा तुम्ही त्याच्या उपस्थितीला दुर्लक्ष करायला सुरुवात कराल, तेव्हा तो स्वतःला विचारेल, मी खरंच त्याच्या आयुष्यात काही महत्त्वाचा नाही का? आणि हा प्रश्न हळूहळू त्याला आतून मोडून टाकेल. शेवटी लक्षात ठेवायचं म्हणजे धोकादायक माणूस तो नाही जो ओरडून काहीतरी सांगतो, तर तो आहे जो शांत बसून समोरच्या माणसाच्या मनात गोंधळ उडवतो. दुर्लक्ष करणं म्हणजे फक्त शांत बसणं नाही, हा एक मानसिक खेळ आहे आणि जो हा खेळ जिंकतो तोच खऱ्या आयुष्यात पुढे जातो. चौथी गोष्ट म्हणजे सोडणं शिका, तेव्हाच वर जाल. पुढे जायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? बरेच लोक म्हणतील मेहनत, चिकाटी किंवा वेळ, व्यवस्थापन. पण मी म्हणेन, खरंच वर जायचं असेल तर सगळ्यात आधी सोडायला शिकावं लागेल. हो, ऐकायला थोडं वेगळं वाटतंय ना, पण हीच खरी गोष्ट आहे. जो माणूस आयुष्यात सगळ्या गोष्टी घट्ट धरून राहतो तो कधीही उंच उडू शकत नाही. विचार करा, जेव्हा तुम्ही ट्रेन किंवा टॅक्सीने प्रवास करता तेव्हा भरपूर सामान घेऊन जाता, पण जेव्हा फ्लाईट पकडायची असते तेव्हा खूप विचार करावा लागतो. विचार करून सामान पॅक करावं लागतं. का? कारण हवेत उडायचं असेल तर वजन कमी ठेवावं लागतं. जास्त सामान नेलं तर पैसेही जास्त लागतील आणि उडणंही कठीण होईल. अगदी असंच तुमच्या आयुष्यातही लागू होतं. जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींना मनात धरून ठेवलं, कोण काय म्हणालं, कोणी फसवलं, कोण तुमची बदनामी करतोय, कोण तुम्हाला दुर्लक्षित करतोय, तर तुम्ही कधीही वर जाऊ शकणार नाही. कारण तुमचं मन आधीच भारी झालेलं असेल. तुम्हाला हवंय की आतल्या मनातून हा भार काढून टाकायला हवा, तर लोकांच्या गोष्टींना दुर्लक्षित करणं शिकावं लागेल. राग आणि पश्चाताप सोडा आणि त्या गोष्टींना मोकळं करा ज्या आता तुमच्या वाढीस अडथळा ठरत आहेत.
जो माणूस प्रत्येक गोष्ट मनावर घेतो तो कधीही शांत आयुष्य जगू शकत नाही. त्यामुळे गरजेचं आहे की तुम्ही शिकायला हवं की छोट्या छोट्या गोष्टींना कसं दुर्लक्षित करायचं, कशा त्या गोष्टी सोडायच्या ज्या तुमच्या उड्डाणाला थांबवत आहेत. आयुष्यात जितकं हलकं राहाल, तुमच्या मनाला, विचारांना आणि भावनांना त्यागून, तितकंच वेगाने तुम्ही उंच उडू शकणार. लक्षात ठेवा, जे लोक प्रत्येक गोष्टीला गंभीरपणे घेतात ते बहुतेक वेळा थकलेले आणि त्रस्त असतात. पण जे लोक आपला मेंदू हलका ठेवतात आणि प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्याऐवजी शांत बसून दुर्लक्ष करणं जाणतात, ते शांतही असतात आणि यशस्वीही. त्यामुळे त्या गोष्टींना विसरा ज्या आता महत्त्वाच्या नाहीत. त्या लोकांना सोडा जे तुमची किंमत करत नाहीत. त्या व्यर्थ विचारांना बाजूला ठेवा जे तुमच्या मनाचा भार वाढवत आहेत. कारण जेव्हा तुम्ही मनाने हलके होणार तेव्हाच तुम्ही उडू शकणार आणि मग लोक स्वतःच तुमच्या मागे येतील. पाचवी गोष्ट म्हणजे नाही म्हणणं शिका, नाहीतर लोक तुमचा वापर करत राहतील. आयुष्यात जितकं पॉझिटिव्ह राहणं गरजेचं आहे तितकंच नाही म्हणणंही गरजेचं आहे. बरेच लोक जे साधे आणि प्रामाणिक स्वभावाचे असतात ते बऱ्याच वेळा इतरांच्या प्रत्येक गोष्टीला होकार देतात आणि सगळ्याच कामांसाठी हो म्हणतात. ते असा विचार करतात की इतरांची मदत करून ते चांगला माणूस सिद्ध होतील, पण खरं तर ही सवय त्यांच्यासाठी खूप हानिकारक ठरते. जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला होकार द्याल, तुमची प्रत्येक जबाबदारी इतरांसाठी घेऊन चालाल, तेव्हा एक दिवस येईल जेव्हा तुम्ही थकून जाल, तुटून जाल. लोक तुमच्या झुकण्याचा फायदा घेतात, तुमची कमजोरी समजून मर्यादा ओलांडतात. म्हणून नाही म्हणणं शिकायला हवं. जर तुम्ही वेळ आली की स्पष्टपणे नाही म्हणू शकत नाही, तर लोक तुम्हाला त्यांच्या मनाप्रमाणे चालणाऱ्या कठपुतल्यासारखं समजायला लागतात. तुमची सहनशक्ती त्यांची ताकद बनते आणि ते वारंवार तुमचा वापर करत राहतात. म्हणून तुम्हाला तुमच्या मर्यादा ठरवायला हव्यात. जेव्हा कोणी तुमच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत असेल किंवा तुमच्याकडून मदत अपेक्षित करत असेल, तेव्हा त्यावेळी शांत राहणं आणि तुमच्या म्हणण्यावर ठाम राहणंच बरोबर असतं. हे समजणं खूप गरजेचं आहे की तुम्ही या जगात फक्त इतरांना खुश करण्यासाठी जन्मलेले नाही. तुमची स्वतःची ओळख आहे, तुमचं स्वप्न आहे, सन्मान आहे. जर तुम्ही इतरांसाठी आपली ओळख मिटवली तर तुमच्या आयुष्याचा काय उपयोग? म्हणून जे लोक तुमच्यासाठी हानिकारक आहेत किंवा जे तुमच्या स्वप्नांना अडवतात त्यांना दुर्लक्षित करायला शिका. त्यांच्या गोष्टी मनावर घेऊ नका, त्यांना नकार द्या, त्यांच्यापासून अंतर ठेवा. यामुळे तुमच्या आतल्या ताकदीत वाढ होईल आणि तुम्ही स्वतःसाठी चांगले निर्णय घेऊ शकाल. फक्त लोकांसाठी नाही तर तुमच्या आतल्या कमकुवत सवयींसाठीही नाही म्हणायला शिकायला हवं.
सहावी गोष्ट म्हणजे थोड्या बाहेरच्या जगात राहा. इतरांच्या गप्पा ऐकणं कमी करा आणि स्वतःला मजबूत करा. आजकालच्या काळात आपण खूप काही ऐकतो, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की लोक आपल्याबद्दल जे काही बोलतात त्यापासून थोडं दूर राहणं किती गरजेचं आहे? आपल्यापैकी बरेच लोक स्वतःबद्दल ऐकायला उत्सुक असतात. जसं कुणीतरी आपल्याबद्दल काहीतरी म्हणतं तर लगेच ऐकायला उत्सुक होतो. अरे यार, त्याने माझ्याबद्दल काय म्हटलं आणि अजून सांग, अजून सांग असं मनात येतं. आणि हीच आपली सगळ्यात मोठी कमजोरी बनते. आपल्याला असं वाटतं की जास्त ऐकून आपल्याला स्वतःला चांगलं समजून घेता येईल, पण वस्तुस्थिती अशी अजिबात नसते. जेव्हा तुम्ही कोणाच्या प्रत्येक गोष्टीला लक्ष देऊन ऐकत असता तेव्हा तो त्याचा फायदा घेतो. मग तो तुमचं कौतुक करत असेल किंवा तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल, शेवटी त्याचा उद्देश तुम्हाला कमकुवत करणं असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हे समजून घ्यायचं की तुम्ही सगळं ऐकायला बनलेले नाही. तुम्हाला थोडं बाहेरच्या जगापासून स्वतःला वाचवायचं आहे. तुम्हाला आपली विचारशक्ती मजबूत करायची आहे आणि सगळ्याच गोष्टीवर लक्ष देणं बंद करायचं आहे. जर कोणीतरी तुमच्याबद्दल काही म्हणालं तरी तुम्ही स्वतः काय आहात हे तुम्हाला माहीत आहे, म्हणून इग्नोर करा. समोरचा आपोआप तुमच्या आयुष्यातून दूर होतो. लक्षात ठेवा, कुणीही तुमची परवानगी न घेता तुम्हाला खाली खेचू शकत नाही. जेव्हा तुम्ही ऐकणं थांबवता तेव्हा समोरच्याला कळतं की इथे भांडणाचा काही उपयोग नाही. म्हणून प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देणं सोडून द्या. जेव्हा एखादा बेफिकीर बोलतो तेव्हा त्याकडे लक्ष देऊ नका. त्यामुळे तुमची ऊर्जा वाचते आणि मन शांत राहते. समोरचाही हळूहळू तुमच्यापासून दूर होईल, कारण त्याला कळेल की त्याला तुमच्याकडून अटेन्शन मिळत नाही. नंबर 7, तुमच्या आयुष्यातला प्रत्येक दरवाजा म्हणजे गुपित उघड करू नका. थोडं रहस्यमय राहा. आजकाल आपण सगळे एक मोठी चूक करत आहोत. आपण आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टी सगळ्यांना सांगतो. काय खातोय, कुठे जातोय, कोणाला भेटतोय, काय विचार करतोय, सगळं आपण लोकांना स्वतः सांगतो. असं वाटतं की सगळं सोशल मीडियावर टाकूया. पण जेव्हा तुम्ही तुमची संपूर्ण जिंदगी इतरांच्या समोर उघड करता तेव्हा लोकांच्या नजरेत तुमची किंमत कमी होते. लोक तुम्हाला हलकं समजायला लागतात. तुमची प्रत्येक गोष्ट, प्रत्येक योजना सगळ्यांना सांगू नका, कारण तेच लोक एक दिवस तुमच्या गोष्टीचा चुकीचा फायदा घेऊ शकतात. म्हणून तुमच्या आयुष्यात थोडं रहस्य ठेवलंच पाहिजे. जेव्हा लोक तुमच्या सगळ्या गोष्टी माहीत करत नाहीत तेव्हा त्यांच्यामध्ये तुमच्याबद्दल उत्सुकता राहते. ते विचार करतात, अरे हा काय विचारतोय, त्याच्या आयुष्यात काय चाललंय. असा विचार आला की लोक आपल्याकडे आकर्षित होऊ लागतात. विचार करा, जो माणूस सगळं काही सगळ्यांना सांगतो त्यात काय खास असतं?
पण जो थोडा शांत राहतो, कमी बोलतो, आपल्या गप्पा सगळ्यांशी शेअर करत नाही, तो लोकांच्या नजरेत वेगळा दिसतो. लोक त्याच्या बोलण्याकडे लक्ष देतात, त्याच्या प्रत्येक हालचालीकडे बारकाईने पाहतात. जेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य थोडं खाजगी ठेवता, तेव्हा लोक तुमचा सन्मान करायला लागतात. ते तुमच्या प्रत्येक गोष्टीला हलकं घेत नाहीत आणि तुमच्याबद्दल मनात वाईट विचार करत नाहीत. तुमचं शांत राहणं, कमी बोलणं आणि फक्त गरजेच्या गोष्टी शेअर करणं हेच तुम्हाला लोकांच्या गर्दीतून वेगळं उभं करतं. लक्षात ठेवा, सगळ्यांना तुमच्या आयुष्यात जास्त जागा देऊ नका. प्रत्येकाला सांगू नका की तुम्ही काय विचार करता, कुठे जाताय किंवा काय करणार आहात. जेव्हा तुम्ही स्वतःला थोडं मर्यादित ठेवता, तेव्हा लोक तुम्हाला अधिक जाणून घेण्याची उत्सुकता दाखवतात आणि हीच उत्सुकता त्यांना तुमच्या जवळ खेचते. म्हणून जर तुम्हाला लोकांची कदर हवी असेल, ते तुमच्या मागे यावेत, तर स्वतःला थोडं रहस्यमय ठेवा. कमी बोला, गरजेनुसारच सांगा आणि बाकी गोष्टी स्वतःमध्येच ठेवा. नंबर 8, तुमचं लक्ष आणि अटेन्शन समजून वापरा. ही तुमची सर्वात मोठी ताकद आहे. आजकाल लोक म्हणतात की सगळ्यात मोठी ताकद म्हणजे पैसा आहे, पण खरं तर तुमचं लक्ष म्हणजेच तुमचं अटेन्शन ही सगळ्यात मौल्यवान गोष्ट आहे. विचार करा, ज्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष देता तीच तुमच्या मनात सगळ्यात जास्त जागा व्यापते. ज्याला तुम्ही वेळ देता तोच तुमच्यावर कंट्रोल करू लागतो. म्हणून लक्ष देणं ही एक प्रकारचं चलन आहे आणि तुम्हाला काळजीपूर्वक त्याचा वापर करायला हवा. आजकाल लोक प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीवर रिॲक्ट करतात. प्रत्येक निरुपयोगी गोष्ट, प्रत्येक बेकार माणूस, प्रत्येक सोशल मीडिया पोस्ट, सगळ्यालाच अटेन्शन मिळतंय आणि म्हणूनच खरी कामं, खरी नाती, खरी स्वतःची ओळख मागे राहते. पण जेव्हा तुम्ही समजता की माझं लक्ष एक ताकद आहे आणि ते फक्त गरजेच्या लोकांवर आणि कामावर द्यायला हवं, तेव्हा लोक तुम्हाला हलकं घेणं सोडतात. लक्ष तिथे द्यावं जिथून काही शिकायला मिळेल किंवा काही फायदा होईल, नाहीतर शांत राहणंच बरं आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येकाकडे आपलं लक्ष देत नाही, तेव्हा लोकांना वाटतं की तुमचं अटेन्शन मिळणं सोपं नाही आणि हीच गोष्ट त्यांना तुमच्याकडे ओढते. जेव्हा तुम्ही अनावश्यक गोष्टी, लोक आणि वाद बाजूला ठेवून फक्त तुमच्या कामावर, तुमच्या ध्येयावर आणि स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करता, तेव्हा तुमची किंमत आपोआप वाढते. लक्षात ठेवा, जो माणूस आपलं लक्ष सांभाळू शकतो तो आपलं आयुष्यही सांभाळू शकतो आणि जो प्रत्येकाला आपली एनर्जी देतो तो हळूहळू स्वतःला हरवतो. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला चिडवेल, कोणी तुम्हाला दुर्लक्षित करेल किंवा तुमचं लक्ष वेधून घेईल, तेव्हा फक्त एक विचार करा, हा माणूस किंवा गोष्ट माझ्यासाठी किती महत्त्वाची आहे, लक्ष देण्यासारखी आहे का नाही? तर शांत बसा, दुर्लक्षित करा आणि पुढे चालत राहा. कारण जेव्हा लोकांना तुमचं लक्ष मिळणं कठीण होईल तेव्हा ते तुम्हाला गंभीरपणे घेऊ लागतील आणि आपोआप तुमच्या मागे येतील. नंबर 9, शांत राहा, कारण तुमची रिॲक्शन म्हणजे सगळ्यात मोठं शस्त्र आहे. या जगात जर काही सगळ्यात ताकदवान असेल तर ती तुमची रिॲक्शन म्हणजे प्रतिक्रिया आहे. तुम्ही कोणाला काय उत्तर देता, कुठल्या गोष्टीवर रागवता, कुठे शांत बसता, हे सगळं ठरवतं की तुम्ही जिंकणार की समोरचा. बहुतेक लोक तुम्हाला उकसवतात कारण त्यांना माहीत आहे की तुम्ही रागातून काहीतरी असं म्हणाल किंवा कराल ज्यामुळे गोष्टी आणखी वाईट होतील आणि त्यांना जिंकण्याची संधी मिळेल. पण थोडा विचार करा, जर कोणीतरी तुम्हाला काहीतरी म्हणत असेल, तुमच्यावर आरोप करत असेल, तुमची दखल कमी करण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्ही तरीही शांत राहिलात तर त्याला सगळ्यात मोठा धक्का बसतो. कारण त्याला अपेक्षा असते की तुम्ही प्रतिक्रिया द्याल, वाद कराल, उलट उत्तर द्याल, पण तुम्ही काहीच बोलला नाहीत. ही शांतता सगळ्यात खोल जखम ठरते. शत्रूला पराजित करायचं असेल तर त्याच्या अपेक्षा मोडून टाका आणि जेव्हा तुम्ही प्रतिक्रिया न देता, जर तुम्ही त्याच्या प्रत्येक हल्ल्याला दुर्लक्षित करता तर त्याची सर्वात मोठी आशा तुटते. त्याला वाटतं की आता त्याला काही फरक पडत नाही आणि इथूनच त्याचा पराभव सुरू होतो. लक्षात ठेवा मित्रांनो, जो माणूस तुम्हाला त्रास देऊ इच्छितो तो तुमच्या भावना खेळवू पाहतो. तो इच्छितो की तुम्ही रागात येऊन काही असं करावं की नंतर तुम्हाला पश्चाताप व्हावा. पण जर तुम्ही शांत राहून त्याच्या गोष्टींना दुर्लक्षित केलं तर तुम्ही फक्त स्वतःला वाचवत नाही तर त्याच्या सगळ्या योजना पूर्णपणे फसवता. हा कोणताही कमकुवतपणा नाही, ही सगळ्यात मोठी शहाणपणाची गोष्ट आहे. कारण खरा खेळाडू तोच असतो जो मैदानात नाही तर मनात जिंकतो. आणि काहीही न म्हणता, कोणतीही लढाई न करता जर तुम्ही समोरच्याला आतून हलवू शकलात तर त्याला खरंच सामर्थ्य म्हणतात. मग पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला उकसवायला येईल तेव्हा लक्षात ठेवा, त्याचा उद्देश आहे तुमचं रिॲक्शन पाहणं. आणि जर तुम्ही त्याला रिॲक्शन दिली नाही तर समजा तुम्ही त्याची सगळ्यात मोठी चाल उधळवून लावली आहेत. नंबर 10, जास्त विचार करणं टाळा, नाहीतर तुम्ही स्वतःच तुमचा शत्रू बनाल. मित्रांनो, अनेकदा लोक आपल्याला तितकं नुकसान करत नाहीत जितकं आपण स्वतःचं आपल्या मनाने करतो. कोणी काहीतरी म्हणलं, कोणी आपल्याला दुर्लक्षित करतंय आणि मग आपण त्या एका गोष्टीवर तासनतास, दिवसेंदिवस, कधी कधी तर आठवडाभरही विचार करतो.
त्याने असं का केलं? तो मला का नापसंत करतोय? मी काय चुकलो? अशा प्रश्नांनी आपलं मन खाल्लं जातं. खऱ्या अर्थाने समोरच्याच्या एका लहानशा गोष्टीला आपण इतकं मोठं बनवतो की स्वतःच्या मनात ती गोष्ट 100 वेळा घोळवतो. याला म्हणतात ओव्हर थिंकिंग, म्हणजे एकाच गोष्टीवर पुन्हा पुन्हा विचार करून स्वतःला कमकुवत करणं. माणूस आपल्या विचारांनीच महान होतो किंवा स्वतःला नष्ट करतो. म्हणजे जर तुम्ही तुमच्या मनात चुकीच्या गोष्टींना जागा दिलीत तर तुम्ही स्वतःच तुमचा सगळ्यात मोठा शत्रू बनाल. समजा कोणी तुम्हाला दुर्लक्षित केलं आणि मग तुम्ही सतत विचार करत राहिलात की त्याने असं का केलं, त्यामुळे तुम्ही त्याच्या विचारात अडकून तुमचं काम, तुमचं ध्येय आणि तुमची शांती सगळं गमावून बसता. आणि खास गोष्ट म्हणजे समोरच्याला कदाचित हे सगळं आठवतही नसेल, पण तुम्ही त्या एका विचारात अडकून राहाल. त्यामुळे ओव्हर थिंकिंगला दुर्लक्षित करणं फार गरजेचं आहे. जी गोष्ट तुमच्या नियंत्रणात नाही, जसं समोरचा काय विचार करतोय, त्यावर वेळ घालवू नका. यामुळे तुमचा वेळ, ऊर्जा आणि आत्मविश्वास तिन्ही संपतात. जेव्हा तुम्ही ओव्हर थिंकिंग सोडून आपल्या कामावर लक्ष देता तेव्हा तुमची प्रगती सुरू होते. जर मनात काही नकारात्मक विचार फिरायला लागले तर फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हा विचार माझ्यासाठी योग्य आहे का? नसेल तर त्याला दुर्लक्षित करा. कारण जो माणूस आपल्या मनाचा मालक होतो तोच आपल्या नशिबाचा मालक होतो. तर मित्रांनो, आता जेव्हा तुम्ही इग्नोर करण्याच्या या 10 जबरदस्त टिप्स शिकल्या आहेत तेव्हा वेळ आहे त्यांना तुमच्या आयुष्यात लागू करण्याची. लक्षात ठेवा, जो प्रत्येक गोष्टीवर रिॲक्ट करतो तो लोकांच्या गर्दीत हरवतो आणि जो योग्य ठिकाणी इग्नोर करतो तोच खऱ्या अर्थाने आपली ओळख बनवतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि जर तुम्हाला असंच आयुष्य बदलणाऱ्या गोष्टी शिकायच्या असतील तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या वेळी मी काही दमदार घेऊन आले तर तुम्हाला सगळ्यात आधी कळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत.